नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 15 जुलै 2025 जायकवाडी धरणाचे सकाळी 10 वाजताची अपडेट आलेली आहे. धरणामध्ये सध्या किती क्युसेकने पाण्याची आवक जमा होत आहे आणि धरण किती भरलेलं आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, जायकवाडी धरणात नाशिक आणि नगर जिल्ह्यातून मोठी आवक येत असल्यामुळे जायकवाडी धरण हे वेगानं भरत आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 84.62 TMC एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा 58.56 TMC एवढा आहे. सध्या जायकवाडी धरणात 6495 क्युसेकने आवक येत आहे. तर आज आलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण 76.40% एवढं भरले असल्याची माहिती मिळाली असून 1 जूनपासून ते आत्तापर्यंत जायकवाडी धरणात 37.49 TMC एवढा पाणीसाठा जमा झालेला आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण 4.1% भरलेलं होतं. यंदा जायकवाडी लवकरच भरणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाकडून देण्यात आलेली आहे.